आठशे वीसची चारशे वीसला डिस्काउंट करून आपल्याला बसणार आहे.
चारशे वीस रुपयाला ही साडी बसते.
ऑल पूर्ण बाराशे वीसची सहाशे वीसला आपल्याला डिस्काउंट करून बसणार आहे.
बाराशे वीसची सहाशे वीस रुपयाला.
त्याच्यावर
हाय हॅलो नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी मुलचंदचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो आज मी आलेली आहे पिंपरी चिंचवडमधील जे मूळचंद मिल आहे त्या मुलचंद मिलला आलेली आहे. सो मी त्याचा ॲड्रेस पण तुम्हाला एकदा सांगते. मोरवाडीचा जो बस स्टॉप आहे, हा समोर मोरवाडीचा बस स्टॉप आहे आणि हे इथे मूळचंद मिल आहे, अगदी त्याच्या समोरच मूळचंद मिल आहे. मी याचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सो आज आपण बघणार आहोत की लग्न सराईसाठी काय काय ऑफर्स आणि काय काय कलेक्शन आलेलं आहे. सो आतमध्ये जाऊन मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग
नमस्कार मंडळी, मूळचंद मिलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण कमी रेंजच्या साड्याचं कलेक्शन बघणार आहोत.
कमी रेंजच्या साड्यांचं कलेक्शन आता आपण बघतोय काठपदरमध्ये.
सुरुवात रेंज आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला साडी आलेली आहे आठशे वीसची, चारशे वीसला डिस्काउंट करून आपल्याला बसणार आहे.
चारशे वीस रुपयाला ही साडी बसते.
ऑल पूर्ण भरलेली साडी आहे. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला आहे याच्यामध्ये आणि सॉफ्ट मटेरियल, सिल्कची साडी, सॉफ्ट मटेरियल येणार आहे आपल्याला.
सिल्कची साडी असल्यामुळे खूप सुंदर असं सॉफ्ट मटेरियल येतंय तुम्हाला आणि पूर्ण ब्लू आणि प्लस ह्याच्यावर कॉपरची जरी आहे. खाली पण छान कुयरी दिलेली आहे.
ऑल भरलेली साडी आहे.
ह्याची प्राइस चारशे वीस रुपये आहे.
वीस आठशे वीसची चारशे वीसला आपल्याला डिस्काउंट करून बसेल.
आठशे वीस रुपयाची चारशे वीसला बसते.
हा एक हा पण पॅटर्न आहे, टापेटा सिल्क म्हणून फॅब्रिक आलेला आहे याच्यामध्ये आपल्याला.
टापेटा सिल्क
बाराशे वीसची सहाशे वीसला आपल्याला डिस्काउंट करून बसणार आहे.
बाराशे वीसची सहाशे वीस रुपयाला.
त्याच्यावरती काम जे आलेलं आहे सिल्वर टच मध्ये आलेलं आहे, सिल्वर काम आलेलं आहे.
सिल्वरचं काम आहे याच्यावरती.
हा पदर येणार आहे आपल्याला आणि हा ब्लाऊज पीस आलेला आहे.
तो पदर आहे त्याचा.
ब्लाऊज पीस पण पूर्ण भरलेला दिलेला आहे याच्यामध्ये, सेल्फच ब्लाऊज दिलेला आहे भरलेला. हे सहाशे वीस मध्ये आहे पीस. हा
सहाशे वीस रुपयाला.
हा एक सॉफ्ट सिल्क मटेरियल मध्ये, सॉफ्ट मटेरियल मध्ये कांजीवरम पॅटर्न मध्ये
सॉफ्ट सिल्क
हा दोन हजारचा आहे. डिस्काउंट करून आपल्याला कमी रेंज मध्येच बसणार आहे. अठराशेचा आहे, नऊशे रुपयाला डिस्काउंट करून बसणार आहे.
नऊशे रुपयाला बसतोय.
ऑलवर सगळी साडी भरलेली आहे, पूर्ण बुट्टा आलेला आहे, लास्ट कडीपर्यंत बुट्टा आलेला आहे, भरलेला पदर आहे, पदराला गोंडे पण आलेले आहेत.
वंडरफुल. खूप आगळं वेगळं असं कॉम्बिनेशन आणि खूप ब्युटिफुल अशी ही साडी आहे.
आपल्याला हा ब्लाऊज पीस जॉकरचं वरती काम आलेलं आहे, ब्लाऊज वरती हा बॉर्डर लावण्यासाठी आलेली आहे.
आणि ह्याची प्राइस रेंज किती बोलले दादा तुम्ही?
ही अठराशे वीसचे आठशे वीस रुपयाला आपल्याला डिस्काउंट करून बसणार आहे, फक्त आठशे वीस.
फक्त आठशे वीस रुपयाला एवढी सुंदर साडी भेटते. आणि याच्यामध्ये दादा कलर ऑप्शन जे ते पेस्टल आहेत की डार्क आहेत,
भरपूर कलर याच्यामध्ये, याच्यामध्ये पेस्टल कलरफुल दोन्ही पण व्हरायटी आलेली आहे आपल्याला.
दोन्ही सुद्धा व्हरायटी.
आठ ते दहा कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
आठ ते दहा कलर शेड्स याच्यामध्ये मिळतील. वंडरफुल. अजून काय काय कलेक्शन आहे आपल्याकडे काठपदरमध्ये?
हा पैठणी पॅटर्न मध्ये पण आले आलेला आहे.
Contrast Paithani pattern मध्ये कमीत कमी रेंजमध्ये पैठणीमध्ये व्हरायटी आलेली आहे.
Paithani pattern,
भरलेला पदर येतो याचा पण, पूर्ण भरलेला पदर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. ऑल ओव्हर साडी भरलेली, काही साड्यांना ऑल बुट्टी येत नाही, याला पूर्ण बुट्टी भरलेली आलेली आहे. छोटीशी नाजूक बुट्टी आली आतमध्ये. सॉफ्ट मटेरियल, पेढा पै पेढा पैठणी म्हणतात त्याला, पेढा पैठणी,
पेढा, पेढा पैठणी म्हणून हा प्रकार आहे.
Soft material.
Soft material आहे याचं. आणि याची प्राइस रेंज कितीपर्यंत जाते?
याची प्राइस रेंज मॅडम आपल्याला चौतीसशे ऐंशीची चौदाशे ऐंशी रुपयाला डिस्काउंट करून आपल्याला बसणार आहे.
चौदाशे ऐंशी रुपयाला. सुंदर.
एक बँगलोर सिल्कमध्ये आलेली आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा भरलेला आहे याच्यामध्ये. गोंड्याचा पदर आहे, मोठा हा पदर आहे, पूर्ण साडी अशी भरलेली आहे,
वाव.
पूर्ण भरलेली साडी.
आणि ह्याची प्राइस रेंज कितीपर्यंत जाते?
आपल्याला प्राइस रेंज आहेत अठराशे चाळीसची नऊशे चाळीस रुपयाला डिस्काउंट करून बसणार आहे आपण.
नऊशे चाळीस रुपयाला. वाव.
हा लोटस पैठणी म्हणून ही व्हरायटी आली, लोटस.
लोटस पैठणी,
ही लोटस पैठणीमध्ये बॉर्डरला मोर आणि लोटस आलेले आहेत,
बॉर्डरला मोर आणि
पदराला पण मोर आलेले, लोटस आलेले आहे.
वाव, हे थोडं वेगळं पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचा जो पदर आहे तो नेहमीपेक्षा थोडा काहीतरी डिफरंट दिलेला आहे. दोन मोर दिलेले आहेत, वरती एक सिंगल मोर आहे. वंडरफुल. आणि कलर कॉम्बिनेशन पण एक navy blue colour plus sky blue colour आणि पोपटी कलर आणि पिंक कलर, एवढं सगळ्या कलर शेडचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर अशी साडी आहे ही. आणि याची प्राइस रेंज किती आहे दादा?
अशी प्राइस रेंज आहे मॅडम चौतीसशे चाळीसची चौदाशे चाळीसला बसेल डिस्काउंट.
चौदाशे चाळीस रुपयाला बसते. Wow, wonderful.
मोठा पदर आलेला, सिंगल पदर नाही, डबल पल्लूच आलेला आहे.
डबल पल्लू म्हणजे नक्की
मोठी साईज ही मोठी आलेली, एवढा असतो ना, हे डबल आले
ओके, डबल पल्लू आलेला आहे. छान. ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं डार्कच शेड अवेलेबल,
कलर्स. हा ह्याच्यामध्ये आपल्याला डार्क कलर मिळतात. पैठणी हा पॅटर्न मध्ये थोडे जास्त डार्क कलरच मिळतात आपल्याला
डार्क कलरच आहे. छान. अजून काय काय व्हरायटी देतात आपल्याकडे काठपदरमध्ये?
भरपूर. याच्यामध्ये बरीच व्हरायटी आलेली आहे. पैठणीमध्ये आलेलं आहे, कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, सगळं टोटल व्हरायटी याच्यामध्ये आलेलं आहे. नल्ली सिल्कमध्ये बऱ्याच व्हरायटी याच्यामध्ये अवेलेबल आहे.
ही जरा ओपन करून दाखव ना बॉटल
हा प-, प-, पैठणी हा पॅटर्नमध्ये आलेला आहे,
पिंक आणि बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन.
पिंक आणि बॉटल ग्रीन. हा रिच पल्लू आहे, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेला.
सुंदर. Thank you.